नमस्कार दर्शकांनो, माझ्या या चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या मी लिहिलेल्या या कथनाचं शीर्षक आहे जोड गोळ्या शब्दांच्या गमती जमती. तर करूया आपण आता सुरुवात. जोडगोळी शब्द म्हणजे काय? दोन शब्द एकत्र बोलायचे, मग त्या शब्दाचा अर्थ जरा जास्त पक्का आणि ठळक होतो. आता बघा ना, मी इथे सुरुवात केली आहे गमती जमती म्हणून. नुसतं गमती म्हणण्यापेक्षा गमती जमती म्हटलं की त्या गमतीचा अर्थ जास्त छान मनामध्ये येतो. तर हा झाला दोन शब्दांचा एकत्र करून केलेला जोडगोळी शब्द. काही वेळा त्यातल्या एका शब्दाला अर्थ असतो, कधी दोन्हींना असतो, पण बऱ्याच वेळा दुसरा शब्द केवळ सूर साधून असतो. जसं केस बीस, पिशवी बिशवी हे रोजचे शब्द. आता केस बीसमध्ये केसला अर्थ आहे, बीसला काही नाही आहे. पण जेव्हा आई आपल्याला केस बीस विंचरा बरं असता असं म्हणते ना, तेव्हा त्याच्यामध्ये केस विंचरा, तोंड धुवा, वेणी फणी सगळं नीट करा असा पूर्ण अर्थ त्याच्यामध्ये आलेला असतो. तसंच असतं पिशवी बिशवीचं. पिशवी म्हटलं की फक्त दोन बंदवाली पिशवी असं मनात येतं, पण बिशवी म्हटलं की त्यात काय वाटेल ते येतं. अक्षरशः दप्तर, रुमाल, पंचा, जर फुलं कळायची गोळा करायची असेल तर परडी, काय वाटेल ते त्याच्यामध्ये येतं. लहान मुलांना एकटं घरी ठेवून जाताना आईवडील काय सांगतात? दारं बिरं लावा नीट, कड्या बिड्या घाला. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतं? दारं लावा, कडी लावा इतकंच नव्हे तर तुम्ही कुणाला दार उघडून आत घेऊ नका किंवा स्वतःही दारं उघडून बाहेर जाऊ नका. बिडी म्हणजे जी फुंकतात ती, पण कडीला जोडून आली की तिच्यातली तंबाखू जाते उडून आणि कडी मात्र चक्क दुप्पट मजबूत होते. अर्थात फारसं कोणी असं येत नसे, पण अगदी शेजारच्या काकू जरी आल्या तरी त्यांच्याशी खिडकीतूनच बोललं जायचं. परीक्षा काळात संध्याकाळी क्रिकेट फिकेटला काही जायचं नाही असं घरचे बजावत असत. त्याचा अर्थ होता क्रिकेट तर नाहीच, पण दुसरेही बाहेरचे खेळ नाहीत. क्रिकेट क्रिकेटच होतं. आता दुसरा भाग फिकेट, त्याला वेगळा असा काही अर्थ नाहीच आहे, पण क्रिकेटच्या बरोबर तो आला की दोन्हींचा मिळून अर्थ म्हणजे कोणताही बाहेर खेळ खेळायला जायचं नाही, कारण नसताना बैठे खेळही खेळत बसायचं नाही, मित्रमंडळींची गप्पा नाहीत, गोष्टींची पुस्तकंही नाहीत, फक्त अभ्यास अलाउड. हे अगदी आपसुकच कळायचं आपल्याला. किंवा संध्याकाळी दिवे बिवे लावा गं असं आई म्हणली की त्याचा अर्थ असायचा आता दिवे लावा, हातपाय धुवा, परवचा म्हणा आणि दुसऱ्या दिवसासाठी बॅगा भरा, होमवर्क करा वगैरे वगैरे.
काही वेळा जोडगोळीच्या दोन्ही शब्दांना प्रत्येकी अर्थ नसतो, पण एकत्र आले की भक्कम अर्थ निघतो. आता बघा, सटरला अर्थ नाही, फटरलाही नाही, पण सटर फटर एकमेकांबरोबर जोडीने आले की त्यांचा केवढा तरी प्रचंड अर्थ होतो. माझ्याकडे एक मोठी केनची बास्केट आहे. तिच्यात मी सगळ्या सटरफटर वस्तू ठेवते. म्हणजे काय की धाग्याचं रीळ, सुई, कात्री, स्केल, कंगवा, फणी, बिना कुलपाची किल्ली किंवा बिना किल्लीचं कुलूप, जळून गेलेला फ्यूज, रबर, अगदी काय हवं ते आणि नको तेही असतं यात. एकदा तर अगदी जुनं इनलँड लेटर, 40 वर्ष जुनं मिळालं होतं, विटकं झालेलं. 2-3 जायफळं, क्लिपा, गमची बॉटल, फेविकॉल, अगदी नाही नाही वस्तू होत्या त्यातमध्ये. ही झाली सटरफटराची गंमत. आता आपण गमतीची एक गंमत बघूया. लहान मुलांना जर म्हटलं माझ्याकडे काहीतरी गंमत आहे बरं का, तर त्यांना कुतूहल वाटतंच. पण त्या गमतीच्या ऐवजी आपण जर जम्माडी गंमत म्हटलं तर त्या गमतीची रंगत आणिकच वाढते की नाही. आणखी एक गंमत सांगते. आमच्या ओळखीमध्ये एक अमर बिहारी लाल नावाचा मुलगा होता. अगदी गोलमटोल, आणि त्याचे सगळ्यात आवडते उद्योग काय माहिती आहे का? भरपूर खाणं आणि भरपूर भटकणं. त्यामुळे आम्ही त्याला आहार विहारी लाल म्हणत असू. आमच्या लहानपणी घरी आलेल्या पाहुण्याला मोठी मोठी माणसं असतील तर वाकून नमस्कार करायचा हे आम्हाला शिकवलं होतं. आणि साधारण हे पाहुणे म्हणायचे आशीर्वाद देऊन, रीत भात आहे बरं पोरीला. आता यातली रीत कळायची मला, पण भात कुठून येई हे काही कळत नसे. असाच आणखी एक जोडगोळी शब्द आहार विहार पठडीतला, आणि तो आहे आचार विचार. एकदा आमच्या लहानपणी शाळेतल्या बाईंनी आम्हाला एक निबंध लिहायला सांगितला. विषय होता आचार विचार. त्या नेहमी नवे नवे विषय घेत असत आमच्यासाठी आणि सांगत असत. आता हा विषय आचार असा होता की ह्याच्यावर विविध प्रकारचे निबंध लिहिले जाऊ शकतात. साधारणपणे एका ठराविक साच्याचेच असतात, तर बहुतेक मुलींनी असे चौकटीतल्या साच्यातले निबंध लिहिले. पण एका मुलींनी फार छान अगदी भन्नाट निबंध लिहिला. मला तिचा तो निबंध फारच आवडला होता, इतका वेगळा होता ना. आमच्या टीचरना आवडला की नाही माहीत नाही, पण त्यांनी तिला वही परत देताना सांगितलं, तुझ्या या असल्या अफाट विचारांचं लोणचं घालून ठेव तू, कधीतरी एक 2-4 पिढ्यांनंतर कामाला येतील. असल्या जोडगोळी शब्दांबद्दल काही बाही वाटलं, आता बघा ना इथं काहीला बाही जोडलाय, तर चक्क त्या चित्रविचित्र शब्दांची अंगत पंगत करायची. मी या लेखात केली तशी एक सुंदर रंगीबेरंगी गोधडी मिळेल.
कथन ऐकल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास जरूर शेअर करा. Thank you.